ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण, तत्परायण ऋषी, ऐसा मिया आचिला होशी, माझिया स्वरूप पावशी. अर्जुना तू माऊली सांगते तुम्ही असे व्हा, आणि श्रीपाद बाबा सांगतात तुम्ही असे व्हा. असं झाल्यानंतर माझिया स्वरूपा पावशी. अरे देवकीची आण घेऊन सांगतो तुला की तू या पद्धतीने गेला तर तू सुखरूप होशील, तुझा संसार उडून जाईल, हलका जातो संसार. कोणता संसार? जन्माचा आणि मरणाचा. जन्माला काय येतं आणि मरतं काय? फक्त वासना येते आणि वासना जाते. म्हणून इथून जर तुला निघायचं असेल तर ज्ञानदेव, खऱ्या देवाची ओळख करा. हा, देव देव म्हणून व्यर्थ का हिंडशी, निज देव ज्ञानशी मुळी कोण. तुझं मूळ काय आहे, मूळ काय आहे ते तू बघ. तुझ्या जीवनामध्ये त्याचा अनुभव येईल आणि तो अनुभव आल्यानंतर मग काय प्रश्न नाही. मग माऊली काय सांगते, ज्ञानेश्वर महाराज, ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा. इथं काय सांगतात, तो मी पुससी कैसा सर्वांभूती सरिता. सर्वांमध्ये सारखं जे आहे तो भगवंत आहे. हवा सारखी का विषम? जी हवा आता वातावरणात फिरत सारखी आहे का विषम आहे? तुम्हीच सांगा. सारखी आहे. तिच्यामध्ये काही सांधा? हा, खंड आहे का अखंड आहे? खंड आहे का अखंड आहे? अखंड आहे. ज्या वेळेला आईच्या पोटामध्ये तुझा जीव तयार झाला त्यावेळेला तिथं जे आलं चैतन्य आणि तो भगवंताने ते तुझ्या मध्ये ते आला, तेव्हापासून तो तू शेवटच्या श्वासापर्यंत, हा, ते अखंड आहे का खंड आहे? हा, तुझ्या वाल जे चालता हवेच्या याच्यामध्ये ते अखंड आहे का खंड आहे? रोज पाहिजे ते खातो ते पचवतो, ते अखंड आहे का खंड आहे? हा, देव तुझ्यामध्ये अखंड. तुला विचार का रे बाबा नाम कधी घेतो का? नाम घेतो तो काय सांगतो? सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी. इतका उष्ण घेतोय, इतका उष्ण घेतोय, देव एवढा उष्ण आला. अरे तुझी नाडी बंद केली ना, जा ना डॉक्टरकडे, तुझा वाहला चोका तुझा करून दिला ना, येऊ दे ना किती विज्ञानवादी आहेत तर. हे कोणापासून विचार करा ना माणसाने. हवेला खंडता नाही, आकाशाला खंडता नाही, आणि भगवंत तुझ्यामध्ये एक अखंड का खंड? आणि त्यांनी जर खंड केलं तुझं काय? राम बोलो भैया, मागचा बोलतो पुढचा बोलतो, मागचा बोलतो पुढचा बोलतो, म्हणून अरे ते म्हणतात मी आयुष्यभर म्हटलं, आम्ही तू तरी म्हण, म्हणे मी आयुष्यभर म्हटलं ना, आता कुठून येईल?
हा? आता मी विचार या बाबांच्या घरी, हा? हरी नाम विसरली, गाढव कुंभाराची झाली. अरे हरिनाम विसर, हरी जर कळला नाही तर, अरे आधी देवाशी ओळखावे आणि मग देवाशी भजावे. हा, गेल्यानंतर त्याला हरी नाम दिलं, कशासाठी दिलं? आणि फक्त देवाला ओळख करण्यासाठी. फक्त जागा तयार कर, जागा तयार कर. जागा तयार झाल्यानंतर काय होईल? ही स्वच्छता जर केली तर काय होईल? तुझं आतलं घर कशाने स्वच्छ होईल? हरिनामाने स्वच्छ. आता आपण हे देवळाची रंगरंगोटी करतो, तिथे देवाला बसवतो. हा, ही जी स्वच्छता आहे कशासाठी? आज तिथं भगवंताची वस्ती आहे, तिथं भगवंताची वस्ती आहे. मग तुझ्या अंतःकरणामध्ये कोणाची वस्ती आहे? भगवंताची आहे ना. आणि त्या वस्तीमध्ये तू कसा पाहिजे? सुखरूप पाहिजे. तो अगोदर आहे, परंतु उपाधीने बघतो, उपाधीने बघतो, म्हणून तुला वस्तू सरळ दिसत नाही. मग ज्या वेळेला तुझ्या अंतःकरणामध्ये त्या नामाचा उदय होतो, तू नाम घेतल्यानंतर त्या ठिकाणी काय पाहिजे? हा, भगवंत जसा अखंड आहे, सदैव आहे, त्याचं भजन अहोरात्र चालू आहे, ब्रह्मांडामध्ये चालू आहे, प्रत्येक पिंडामध्ये चालू आहे. देखे मनुष्य जात सकळ, ते स्वभावताची भजनशीळ झाले असे केवळ. परी ज्ञान पाहिजे ना, कोणाचं? भगवंताचं. कोणत्या देवाचं? खऱ्या देवाचं. ते ज्ञान तुमच्या आपल्या जवळ नाही. आमच्याकडे भरपूर ज्ञान आहे, पण संशयाचं ज्ञान आहे. परी ज्ञाने विण नासले. नासलेलं खातात का तुम्ही? आणि तुम्ही जर नासले, देवाला आवडतं का? आवडतं, तरी पण हा येऊन मला भेटेल. हा नासका जरी झाला तरी भेटेल, मला भेटेल, मला भेटेल. तो मी पुससी कैसा? कसा आहे? अखंड आहे तुझ्या हृदयामध्ये, जगामध्ये तो अखंड आहे. हवेच्या रूपाने अखंड आहे, पाणीच्या रूपाने अखंड आहे, चैतन्याच्या रूपाने अखंड आहे. मग तो अखंड आहे, फक्त तू नाशिवंताचं भजन करू नको.
तुका म्हणे कार्य नाशिवंतासाठी देवा सर्व तुटी पाडतो. कर्म करतो, कर्म करतो, देवामुळे करतो का तुझ्यामुळे करतो? तुझ्यामुळे करतो, म्हणून फसतो. अरे तुझा हात उचलला, कोणती शक्ती आहे, चैतन्य असेल तर हात उचलला जाईल ना, नाही तर त्याच्यात निघून गेल्यानंतर सर्व आहे. मग बाबा नेहमी सांगायचे, त्याच्यात निघून गेला तो तुझा का? का तो आहे पडलेला तो तुझा बाप? मग जो निघून गेला तो बाप, आणि जे पडलं त्याला राखेल टाकून पेटून देतो ना आपण, राखेल टाकून पेटून. म्हणून तो मी पुससी कैसा सर्वांभूती सदा तुम्हाला जर कापलं रक्त येतं, हा, मुसलमानाला कापलं तर काय येतं?
सरिसा.
कुठल्या कारखान्यात तयार होतं? आणि सारखं काय विषम कसं? हा, ख्रिश्चन नाकाने हवा घेतो, हो, तुम्ही कानाने घेता का? सम आहे का विषम आहे? सर्वांभूती सम. आणि सरिसा, आणि त्याला तुम्हाला आणतो बा, हा बा काही नालायक माणूस आहे, या गावामध्ये नालायक माणसं आहे, इथं काही पाऊस पाडणार नाही. तर साधू संत श्रीपाद बाबांनी म्हटलं का, वर्षाचा सकाळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटो तया भूता. हा पाऊस काही हागणदारी काही काही जाणत नाही. ही गोष्ट तुम्हाला कोणी शिकवली? श्रीपाद बाबांनी शिकवली. कोणामुळे शिकले? त्या बोधामुळे शिकले गेले. बोधाने विवेक करायचा आहे, नामाने चिंतन करायचं आहे. नामचिंतनाने ईश्वर हृदयामध्ये प्रगट होईल आणि संत कृपेने ओतप्रोत भगवंताचं दर्शन होईल आणि मंगल होईल. असा हा मंगलाचा मंगल दिनी इथल्या भाग्यवंतांनी, पुण्यवंतांनी, हरिभक्तांनी, श्रीपाद दासांनी हा मंगल सोहळा अत्यंत प्रत्येकाच्या हृदयामध्ये ठसेल या पद्धतीने केलेला आहे. म्हणून इथं सिग्नल आलेला आहे, तर सांगत असताना आता ओवी ती एकच ओवी झाली, त्याला काही नाईलाज आहे. तर पुढे केव्हा तरी योग येईल. तर फक्त एकच ध्यानात ठेवा, बोधाचा विचार करायचा, नामाचं चिंतन करायचं. मग बोधाचा विचार करताना काय अनुभव यायला पाहिजे? काय अनुभव यायला? तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव, तो आणि हा म्हणजे आज जो आहे आणि तो, आत झाली मात तसे विश्वात सर्व्या ठायी, ते अद्वय रूप तुझ्या अनुभवा.
एक हरी आत्मा नाही, एक नाम हरी, द्वैत नाम धुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. सर्वा घटी राम, देहा देही एक. सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी ऐसा मिया आतिला होशी, माझिया स्वरूपा पावशी. हे संतांचं गुण तुमच्या हृदयामध्ये सोडतो. तुमच्या प्रत्येकांच्या हृदयामध्ये माझे श्रीपाद बाबा चक्क बसलेले आहेत. त्यांच्या तुमच्याच चरणाशी, म्हणजे त्यांच्या चरणाशी ही प्रेमाची ओंजळी वाहतो. तिथं काही अधिक बरव असेल ते तुमचं आपलं आहे आणि उणे जे असेल ते माझं आहे, ते आपल्याकडे. आणि उणे टाकायला काय आपण एक्सपर्ट आहोत, समजलं का नाही? तर खरं जे आहे ते खरंच आहे आणि खरं जे आहे ते खोटं म्हणू नका. जे सत्य आहे ते तुम्ही आहात, असत्य आहे ते तुम्ही कदापि नाही आहात. जे अमर आहे, जे अमर आहे ते तुम्ही आहात. खरे खोटे
पहा.
अशा या पद्धतीने ही सेवा मला करायला दिली, त्यांचे मी खूप ऋणी आहोत. ऋणाची फेड करता आली असती, पण काय वेळेचा अभाव आहे, म्हणून ही गोष्ट गोड करून घ्यावे.
अण्णा दिसले बोला.
हा, न्यून ते परते, अधिक ते सरते, करून घ्यावे माप. गोड करून घ्या माझ्या महात्म्यांनो. आताच ते कोणाला बोलायचं?
कीर्तननी तयारी सांगा आणि
आता कीर्तन होईल, काल्याचं कीर्तन होईल. काला, का आला, काला, का आला? मग कुठून आला? दुरून आला. कशासाठी आला? देवाच्या भजनासाठी. मग देवाचं भजन कसं करायचं? देव ओळखून करायचं. देवाची ओळख झाली म्हणजे काही नाही. ओळखिला हरी साठविला पोटी, होता त्याचे भेटी दुःख कैसे. मग ही सेवा श्रीपाद बाबांच्या चरणी, सावता महाराजांच्या चरणी आणि ही विठ्ठलांची सेवा आहे, ही सेवा करतो आणि लवकरच कीर्तनाचा कार्यक्रम होईल. कीर्तन आलेले. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सर्व संतन की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबा महाराज.
फुलहार झालाय का?
सदन सर्व झालेलं आहे, झालेलं आहे.
तरी आखो एक सभा कर देस का?
आवाजाकडे लक्ष द्या. आता लगेच एका मिनिटात मात्र टाळकरी मंडळींनी टाळ घ्यावे आणि लगेच मात्र कीर्तनासाठी उभे राहावे. लगेच 1 मिनिट, परत परत बोलायला लावू नका. विणेकरी या, लगेच पकवेकरी पण या, टाळकरी पण या, सर्व मंडळी या फटाफट.